गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? आमच्या इकडं झाले सगळ्यांचं कसं चहाही झाला, मस्त वातावरण झालंय, असं छान वाटतंय एकदम. झाडं फुललेली हिरवीगार म्हणते, रोज रोज तीच काय दाखवती काय जणू. तर चला घरात चाललाय स्वयंपाक. तर बघ आमच्या आत्याचं काय चाललंय घरात, सासूबाईंचं काय चाललंय बघूया.
चाललंय बाया चपात्या काहीतरी चुलीचं हाताचं भांडा नाही हा.
चपात्या चालल्यात. थांबा, तिकडच्या दरवाजात नाही येते, इकडून काय दिसा नाही नीट, काळं चेहरा दिसत्या.
हा.
काय आहे त्यात बाळा? बेसन पीठ. आज आजी काय करते बेसन पिठाचं?
हम्म. थापोळी का बेसन करू का थापोळी करू?
भैया
पोळी करायची बस.
मिठाची शेंग केली ना गावाची, रात्रीच करायची होती पण रात्री आत्या म्हणल्या राहू दे पोरांना डब्याला होईल म्हणून सकाळी केली.
हं.
छान. ज्ञानू त्या मांजराला थोडं चपाती टाक, ते लय त्याचं लय तोच चलतं, लय नाटकी नाटकी मांजर आहे नुसतं.
आता काय उंदरं जाते ते ग- हे करून सगळा राडा करून आणि मग येतं ती.
जाऊन दे, त्याला नाही उंदरं खायची, काय बळच खायला होता का ती शाकाहारी या.
हो तेवढं आहे मात्र. त्याच्या अंगावर पळाली तरी काय म्हणे नाही.
हम्म शाकाहारी होती बिचार,
मा पा हो प्राणी बी शाकाहारी असते ती.
त्याला नाही आवडत उंदरं खायला, मग काय करायचं त्याने आता बिचाऱ्याने.
पण एवढी उंदरं इथं ना असून तरी काय उपयोग आहे त्याचा? पण ती नाहीच, उंदरांना धक्काच लावित नाही.
असू दे, त्याला चपाती लागते, ती चपातीच खाणार रोज.
असं बघा कुठं आहे का प्राणी? आमच्या घरात तसा आहे प्राणी.
त्याला चपाती भाकरी भात वरण बिस्किट लाह्या भेळ काय पण चालतं.
आणि उंदरं त्याच्यापासून गेली तरी ती काही म्हणत नाही त्या उंदरांना, आणि ती उंदरं बी ना ती त्याला आता.
हम्म त्याला उंदरं भेटते ती का?
हा.
असू द्या, उंदरं गणपतीचं वाहन आहे, तुमच्या लेकाला गणपती प्रसन्न आहे त्यामुळे उंदरं प्रसन्न झाल्या ती.
अगं चौकडच उंदर आहेत, कुठं सुटीच नाही, या घरात त्या घरात त्या घरात त्या घरात.
तुमच्या लेकाला लय गणपती आवडतो.
आणि कुठं काय ठेवावा लेकाला तर काय सगळंच आवडतं.
मम्मी मम्मी हो, असं समज किंवा सगळ्या त्या गाड्यावर किंवा असं पत्रिकेवर असं लिहितं अं, जानाई प्रसन्न, गणपती प्रसन्न असं का लिहितात?
औ असते जे त्याच्या देवाच्या भक्ती असतात ग, ती भक्ती असती. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि समज
चला आत्याचा स्वयंपाक झालाय, माझं अजून लय काम राहिले बाहेरचं.
आता तू चमचपाती खायचं तुम्ही सगळ्यांनी.
नाही
आणि का नाही प्रसन्न झालं हे कसं
हा
दार उघड.
कळतं?
काय आलंय?
अगं जे त्याच्या मनाची इच्छा असती बाळा, ती तसं कसं म्हणायचं?
ज्याला जे आवडन त्याला.
हा भावना असती का एका
तुला
म्हणजे
देवावर श्रद्धा.
कोणचा तुला कोणचा देव आवडतो?
आपल्या पप्पाची कशी श्रद्धा विठ्ठल, आता पोवारीला जात्यात परत न गणपती, सारखं गणपती गणपती.
म्हणजे तसं नाही, माझं म्हणाय म्हणणं आहे की आपल्याला कसं कळतं आपल्याला देव प्रसन्न झालं म्हणून?
तसं नाही, आपल्या हृदया भाव पाहिजेत, मनी भाव पाहिजेत.
सांगते तुला, दार उघड उघड.
आवडता आवडता देव कोणचा?
तसा आवडता देव पाहिजे.
ज्या तिच्या देवावर श्रद्धा असते. तुम्हाला आमच्या त्यांची एक गंमत दाखवते तुम्हाला खरं काय.
हा.
चला तर ती वारीला गेल्यात पण तुम्हाला दाखवते आता.
काय ग गणपत दाखव.
काय आहे रेश्माताई, तर कसं असतं ज्याची त्याची भक्ती ती त्यांना कसं माहिती आहे, एकदा आमच्या आत्याकडून महादेवाची पिंड तुटली होती आणलेली, वाळ लय दिवस उडकत होतं आणि परत व्हिडिओ पण त्यांनी काढून टाकला आणि परत आणि आणि त्या दिवशी गेल्या परत घेऊन आल्यात हो का. आणि पेशल ठेवतात ती देवाऱ्या पण नाही तुळशीत पण नाही ला हो का. मस्त त्याला कुंडी, इथं त्याच्या शेजारी तुळस आहे परत ना आणि आणि इथं हे असं छान केलंय. ज्ञानेश्वरी उरका शाळेचं मस्त वातावरण झालंय.
मम्मी, माझं पाय लय दुखते, जाऊच वाटत नाही शाळेत.
तिकडं गुरं बांधले आणि आणि तुळशी वृंदावन तिथं पण आहे देवाच्या समोर, पण तिथं असल्यामुळं नंदी नंदी पण ते पण.
मम्मी, माझं पाय लय दुखतंय.
तर आणि आज आहे हे माझाच birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
<laughs> हा thank you Dnyaneshwari. तर चला सांगा पण म्हटलं तुम्हाला, तुम्ही परत म्हणता रेश्माताई सांगितलं नाही. आज आहे चार तारीख आणि आज आहे माझा बड्डे.
Mummy, मला माझं दादी.
माझा जन्म झाला चार सात चौऱ्याण्णव. असू द्या तर बाय सगळ्यांना.